नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते मी आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथं मोराची नथ बनवायला शिकणार आहोत. तर खूप छान आणि क्यूट अशी वाटणारी एकदम छोटीशी नाजूक अशी सुंदर नथ आपण मोराची तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथं अशा प्रकारचा एकदम छोटा कुंदन घेतला आहे. बघा मोराचा हा एकदम छोटा आहे आणि आता नाजूक नथ बनवायची आहे, त्यामुळे मी हा छोटा कुंदन घेतला आहे. त्याच्यापेक्षा मोठा इथं तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचा जो मीडियम साईजचा मोरपंख कुंदन हा आपल्याला मिळतो. तर तुम्हाला कोणती साईज हवी आहे ती तुम्ही घेऊ शकता. इथं आपण काही मोती आणि क्रिस्टल घेतले आहेत. तर बघा अशा प्रकारचे क्रिस्टल आपण घेतलेले आहेत. हे 6 mm चे टायर शेपचे क्रिस्टल आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या दोन गोल्डन कॅप घेतलेल्या आहेत फ्रंट आणि बॅक साईडच्या सेंटर पॉइंटसाठी. त्यानंतर हा अगदी छोटा 4 mmचा हिरव्या रंगाचाच क्रिस्टल घेतला आहे टायर शेपचा. काही मोती आपण घेतलेले आहेत. तर हे मोतीसुद्धा अगदी लहान आहेत, 3 mmचे हे मोती आहेत. 20 mmची सॉरी 20 गेजची तार घेतली आहे. तर इथं आपण प्रेसची नथ बनवतोय, तर त्यासाठी आपण प्रेसच्या नथसाठी नेहमी 18 गेजची किंवा 20 गेजची तार वापरतो. तर इथं एकदम छोटीशी साईज आहे नथची, त्यामुळे मी ही 20 गेजची तार घेतली आहे. तर तुम्ही अदरवाईज 18 गेजची घ्यायची आहे जर डिझाईन अगदीच नथ जर मोठी असेल तर. त्यानंतर हे गोल्डन मणी घेतले आहेत मायक्रोप्लेटेड, हे सुद्धा अगदी लहान आहेत, 2 mmचे आहेत. त्यानंतर एक बॉल पिन लागणार आहे आपल्याला अशा प्रकारची, आणि हिचा वापर बऱ्याच जणांना माहिती नसतं की ही कशी वापरायची, तर आपण ते व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर ही 0.3 mmची रॅपिंग वायर घेतली आहे. आता त्यानंतर आपण इथं टूल्स घेणार आहोत, कटर, प्लायर, पकड अशा पद्धतीने. चला तर मग नथ बनवायला सुरुवात करू.
तर इथं बघा, सर्वात अगोदर आपल्याला 20 गेजच्या तारेमधून तुकडा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी साधारण इतकी तार ही कट करून घेणार आहे. इथं आपली नथ ही छोटी आहे, त्यामुळं आपण साईज त्याच्यावर ठरवायची आहे. जर तुम्हाला एकदम मोठी नथ जर बनवायची असेल तर आपण इथपर्यंत तार घ्यायची असते. त्यानंतर त्याच्यापेक्षा जर छोटी असेल मीडियम साईजची तर आपण इथपर्यंत घेऊ शकतो, हाताच्या इथपर्यंत बघा. आणि आता एकदम आपण छोटी बनवत आहोत तर त्यासाठी इथंही एवढ्या साईजची आपण नथ बघू शकतो तार घ्यायची आहे. तर हिचं अंतर पण बघू आपण इंचामध्ये, तुम्ही बघू शकता 3 ते 4 इंच तुम्ही इथं घेऊ शकता. आता ही तार आपल्याला कटरने कट करून घ्यायची आहे. जास्त झाली तर आपण शिल्लक तार जी आहे ती कट करू शकतो, पण जर कमी झाली तर आपण त्याला नंतर काहीच करू शकत नाही, आपली नथ ही पूर्णपणे बिघडून जाणार आहे. तर त्यामुळे थोडीशी एक्स्ट्राच घ्यायची आहे. एक दोन नथ बनवल्या की लगेचच आपल्याला अंदाज येतो की किती साईजच्या नथसाठी किती आपण तार वापरू शकतो. त्यानंतर आता आपल्याला तार कट केल्यानंतर याच्यासाठी लूप बनवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने खालून इथं सपोर्टला बोट लावायचा आहे आपल्याला आणि नंतर अशा पद्धतीने लूप बनवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथं एक आणि नंतर त्या अर्धा असा लूप बनवून घेतलाय. आणि नंतर इथं खालच्या साईडला आपल्याला इथं बेंड द्यायचा आहे या तारेला अशा पद्धतीने. बघा, आपला एक आकडा कसा असतो मराठीतला तसा, तशा पद्धतीने बघा इथं कसं झालंय. अशा प्रकारे जर प्रेसचा जर लूप बनवला आपण सुरुवातीचा तर एकदम व्यवस्थित नाकाला चोपून अशी नथ ही बसते.
तर या अगोदरही मी प्रेसच्या नथी कशा बनवायच्या याचे वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता चॅनलवरती. त्यानंतर 0.3 mmची तार आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथं साधारण 1 ते 1.5 फूट इतकी तार आपण कट करून घेणार आहोत. जास्त पण तार घ्यायची नाही ही, कारण नंतर आपण ती जॉईन करू शकतो, पण जर जास्त झाली तर ती आपल्याला मॅनेज करायला अवघड जाऊ शकतं. आता आपल्याला त्यावरती तार अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित 4 ते 5 वेळा इथं मी तार कट करून 4 ते 5 वेळा तार जी आहे ती गुंडाळून घेतली आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी तार आहे ती आपल्याला कट करून टाकायची आहे. आणि हे जे कट केलेले टोक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते आपल्या नाकाला लूपवरती आपल्याला हा जो कुंदन आहे आपला तो अटॅच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इथं वरच्या बाजूने अगोदर मी कुंदन व्यवस्थित अटॅच केला. आता सर्व बाजूने हा जो कुंदन आहे तो आपल्याला अटॅच करायचा आहे. तर इथं कुंदनला होल असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त ते आपल्याला व्यवस्थित घट्ट असं लूपवरती कुंदन जो आहे तो बांधून घ्यायचा आहे, म्हणजे आपली नथ जी आहे ती जास्त दिवस टिकते आणि हलत नाही. अशा पद्धतीने सर्व जे होल आहेत तर होलमधून वायर आपल्याला या लूपमधून वर काढायची आहे. तर इथं बघा तिडा पडलाय माझ्याकडून चुकून, तो आपल्याला अगोदर सरळ करून घ्यायचा आहे प्लायरने किंवा पकडने. तर बघा इथं आपण लूपवरती व्यवस्थित कुंदन अटॅच करून घ्यायचं आहे.
सर्व होलमधून 2 ते 3 वेळा वायर आपल्याला पास करून घ्यायची आहे. आणि नंतर तर इथं बघा मी जॉईंट करते आणि तुम्हाला दाखवते नंतर. आता इथं खालच्या बाजूने थोडा कुंदन हलल्यासारखा वाटतोय मला, तर मी खालच्या बाजूने अजून याला व्यवस्थित असं पॅक करून घेणार आहे, कारण प्रत्येक होलमधून जर प्रत्येक बाजूने आपण कुंदन पॅक केला तरच तो व्यवस्थित पॅक होणार आहे. तर बघा इथं कुंदन व्यवस्थित पॅक झाला आहे. आता मी ही वायर जी आहे ती खालच्या बाजूने आणणार आहे. असं 2 वेळा खालच्या बाजूने बेस वायरला 20 गेजच्या तारेला आपण 2 वेळा वायर जी आहे ती गुंडाळून घेतली. त्यानंतर आता इथं आपल्याला कुंदनच्या बाजूने डिझाईन तयार करायची आहे. आपल्याला कुंदनच्या खालच्या बाजूने ही तार जी आहे ती आणून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर कुंदनच्या खालच्या बाजूला आपण ही तार आणून घेतली. आता इथं आपल्याला डिझाईन तयार करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला हे मोती आणि गोल्डन मणी लागणार आहेत. तर आता आपल्याला या रॅपिंग वायरमध्ये एक छोटा 3 mmचा मोती टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक गोल्डन मणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गोल्डन मणी जो आहे तो अशा पद्धतीने मागे सरकवायचा आहे आणि मोत्यामधून 0.3 mmची तार अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. इथं मोती आपल्याला पकडायचा आहे आणि इथं अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर अजून सेम आपल्याला हीच डिझाईन बनवायची आहे, तर त्यासाठी एक मोती आणि एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे आणि त्या मोत्याच्या शेजारी हा दुसरा मोती पण फिक्स करून घ्यायचा आहे. तर सेम गोल्डन मणी जो आहे तो पाठीमागच्या साईडनं घ्यायचा आणि मोत्यामधून तार जी आहे ती पास करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. आणि दोन मोत्यांच्या मध्ये बिलकुल सुद्धा गॅप ठेवायचा नाही आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपण जी आहे ती डिझाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर वरचं जे हे टोक आहे त्याच्यावरती ही डिझाईन आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता जो साईडने हे आपल्याला गॅप दिसतोय तर त्याच्यामध्ये आपण गोल्डन मण्यांची एक डिझाईन बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं आपल्याला आता गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. तर बघा लावून बघायचं, इथं व्यवस्थित बसत आहेत अशा पद्धतीने. नंतर हे मणीसुद्धा खालच्या बाजूने अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे. आता आपल्याला इथं हे गोल्डन मण्यांची लेअर आणि साईडची जी डिझाईन आहे ते एकत्र रॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बांधून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक मोत्यांच्या मधून रॅपिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक मोत्याभोवती आपल्याला एक एक वेळा वायर जी आहे ती गुंडाळून घ्यायची अगोदर, आणि त्यानंतर आपण वरचे जे गोल्डन मणी आहेत ते सुद्धा पॅक करून घेणार आहोत. तरी अगोदर आपण हे मोती जे आहेत ते एक एक वेळा गुंडाळून घेतली. त्यानंतर या गोल्डन मण्यांच्या गॅपमधून वायर खालच्या बाजूने काढून घ्यायची अशा पद्धतीने. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपली वरची अर्धी नथ जी आहे ती कंप्लीट झाली. आता आपण पुढचा पार्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं आपल्याला अशा पद्धतीने खालच्या बाजूने बेस वायरला एकदा तार गुंडाळून घ्यायची आणि त्यामध्ये 6 मोती ओवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने याचा गोल बनवून घ्यायचा आहे. तर हा जो गोल आहे तो जास्त टाईट नाही करायचा आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा खालच्या बाजूने असा वायर वर काढून घेऊन पॅक करून घ्यायचा आहे. आणि नंतर जो आपला मोत्याचा राऊंड केलेला आपण त्याला आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे. तर रॅपिंग करताना लक्षात ठेवायचं की हे रॅपिंग जे आहे ते दोन दोन मण्यांचं असतं. तर सुरुवातीला आपण जे मोती दोन घेणार आहोत त्याच्या समोरचे दोन मोती नंतर आपण असे रॅपिंगमध्ये घेणार आहोत. त्यानंतर त्याच्या समोरचे दोन मोती घेणार आहोत. त्यानंतर त्याच्या समोरचे दोन मोती. अशा पद्धतीने आपण अपोजिट साईडचे मोती रॅपिंग करून घेणार आहोत. आणि इथं आपण दुसरी तार कट करून घेणार आहोत थोडीशीच. तर इथं बघा मी छोटासा तुकडा तारेचा कट करून घेतलाय आणि तो नंतर अशा पद्धतीने इथं मी जॉईंट करून घेणार आहे. आणि व्यवस्थित टोक्याचं तापून घ्यायचं आहे. आता इथं स्टार आहे तो आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आणि इथं थोडीशी नथ आपल्याला अशी नथला थोडंसं आकार द्यायचा आहे गोलमध्ये. आता त्यामध्ये आपल्याला गोल्डन कॅप घ्यायची आहे आणि ती अशा पद्धतीने इन्सर्ट करायची. त्यानंतर 6 mmचा हिरव्या रंगाचा क्रिस्टल टायर शेपचा आणि त्यानंतर दुसरी कॅप टाकून घ्यायची आहे. आणि आता इथं आपण ह्या बॉलपेनचा यूज करून लटकन तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बॉलपेनमधून कट करून घ्यायची आहे आणि त्यातल्या एका तुकड्यामध्ये बॉलपेनमध्ये क्रिस्टल घेतला होता तो टाकून घेतला आणि आता याला अशा पद्धतीने आपल्याला पकडून घ्यायचं आहे. अशी लॉरियल तयार करून घ्यायचं आहे, ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने नथ आडवी पकडून हा क्रिस्टल देखील आपल्याला याच्यामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा लॉरियल देखील अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने. त्यानंतर इथं आपल्याला लगेच ही तार जी आहे ती कट नाही करून घ्यायची. अशा पद्धतीने त्याची आपण पुढे स्प्रिंग बनवून घेणार आहोत. तर ते दिसायला सुद्धा खूप छान वाटतं. बघा अशा पद्धतीने नंतर जी अशी स्प्रिंग जी आहे ती कंटिन्यू करून घेतलेली आहे. आणि आता इथं आपल्याला ही जी तार आहे ती कट करून घ्यायची आहे. तर या स्प्रिंगमुळं वेगळाच लुक येतो बघा आपल्या नथला. अशा पद्धतीने नथ तयार झाली. आता हिला आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. बघा आता मागच्या बाजूने या लूपपासून साधारण 1 सेंटीमीटर इतकं अंतर ठेवायचं आहे आणि नंतर तिथून पुढची तार आपल्याला कट करून घ्यायची आहे. आपली बेस वायर, त्याचं टोक थोडंसं दाबायचं म्हणजे ते लागत नाही. आता इथं आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे. एंड पॉईंटचा लूप कसा बनवायचा, तर सिंपल आपण स्टार्टिंग पॉईंटचा लूप कसा बनवतो तसा इथं आपल्याला एक राऊंड घ्यायचा आहे. त्यानंतर अशी आतल्या बाजूने थोडीशी तार दाबून घ्यायची आणि अजून एक हाफ असा लूप जो आहे तो आपल्या त्याच्या पुढं क्रिएट करून घ्यायचा आहे असा. अशा पद्धतीने. तो थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, थोडासा लूप जो आहे तो प्रेस करायचा आहे अशा पद्धतीने. आता ह्या लूपवरती आपला लूप आला पाहिजे. सुंदर आणि क्यूट अशी नाजूकशी मोराची नथ आपली तयार झाली. तर तुम्हाला ही नथ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.